नाशिक लोकसभा मतदारसंघाचा निकाल हाती आल्यानंतर भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांसह रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या मित्रपक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार हे स्पष्ट झालंय. त्यातच लोकसभा निवडणुकीपाठोपाठही महाराष्ट्रातल्या 5 जागांवर शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून यामध्ये नाशिक विभागाचाही समावेश आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा तब्बल 1.5 लाखांहून अधिक मतांनी विजय झाल्यामुळे शिक्षक मतदारसंघातील ही निवडणूक महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू पाहते. त्यातच महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात असून महायुतीच्या मित्रपक्षांकडून विद्यमान आमदार किशोर दराडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षक मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार विजयी करून आणण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे प्रयत्नशील असताना दुसरीकडे महायुतीच्या बैठकांना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेची उमेदवारी नाकारलेले chhagan bhujbal यांनीच दांडी मारली आहे. त्यातच सिन्नर विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी बैठकीतून काढता पाय घेतल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरलाय. विशेष म्हणजे महायुतीचे उमेदवार कोण हेच आपल्याला ठाऊक नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराबाबतच एकमत नसल्याचं आता स्पष्ट झालंय.
मला कुठल्याही प्रकारच्या सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं नाही आणि आत्ता मला जिल्ह्याच्या पालकमंत्री दादा भुसेंचा निरोप होता की बैठक आहे, म्हणून मी या बैठकीला आलो होतो. ही निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि अद्यापर्यंत युतीच्या मार्फत जर दराडे यांना उमेदवार दिले असेल तर त्याचा प्रचार करावा या दृष्टिकोनातून सर्वांचं या ठिकाणी एकमत आहे. फक्त इश्यू फक्त एकच आहे की शिक्षक मतदार आहेत आणि त्यामध्ये ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांशी निगडीत या ठिकाणी शिक्षकांचा जास्त संबंध असतो. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या संस्था आहेत त्यांनी यामध्ये जास्त दक्ष राहणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रचार करत असताना मतदारसंघामध्ये जेवढे काही संपर्कात ते कार्यकर्ते आहेत, शिक्षक आहेत, त्यांना पक्षाच्या पाठीमागे उभं करणं हे काम आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जर हा उमेदवार दिला असेल तर मग त्यांचा प्रचार करणं ही क्रमप्राप्त आहे आणि आम्हाला ते करावं लागेल.
नाही, पण आपले पक्षाचेच प्रमुख अजितदादा यांनी त्यांना अधिकृत एबी फॉर्म दिलेला आहे ना भावसारांना.
कोण आहे?
महेंद्र भावसार यांना.
महेंद्र भावसार आपल्या पक्षाकडून आहे ना.
मग पक्षाचा उमेदवार असेल तर मी पक्षालाच उमेदवार मतदान करणार,
हो,
नाही, पर ते
पक्षालाच मदत करणार मी.
पण मग नेमकं
जर पक्षाचा उमेदवाराची मागणी नसेल, पक्षाने मागणी घेतली नसेल आणि मला अजितदादांनी जर आदेश दिला तर मी अजितदादा सांगेल तेच काम करणार.
आतापर्यंत काही आदेश नाही आला.
नाही, अजून तर नाही.
पण मग आपण महायुतीमध्ये आहात आणि असं असं देखील दोन दोन उमेदवार महायुतीत आहेत.
हे सगळं चुकीचंच आहे खरं म्हणजे.
हो.
या सगळ्या गोष्टी व्हायला नको आहे.
पण होत असेल तर अजूनही वेळ गेली नाही आहे. मी आत्ताच वरती मिटिंगमध्ये विषय मांडलेला आहे की सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये प्रचंड लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. या परिस्थितीत लोकांचा संभ्रम दूर करणं तुमच्याकडे 2-3 महिने शिल्लक आहेत. विधान परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जर तुमच्या सुधारणा झाली नाही तर दुर्दैवानं तुमच्यावरती वाईट प्रसंग येऊ शकतो. तुमच्यावरती जेव्हा वाईट प्रसंग येतो तेव्हा आमच्यावर येतो आणि पर्यायानं कार्यकर्त्यांवर जातो. त्यामुळे सर्वांनी सुधारला पाहिजे, सर्वांनीच एक दिलाने काम केलं पाहिजे आणि त्या सगळ्यांनाच विरोधात बसावं लागेल. त्यामुळे जर त्यांनी लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी जर भूमिका या ठिकाणी पॉझिटिव्ह ठेवली नाही तर मला नाही वाटत की मग भविष्य चांगलं असेल म्हणून.
नाही पण
भुजबळ पण नव्हते या बैठकीला.
नाही, मला ते काही कल्पनाच नाही, मला कोणी सांगितलंच नाही. मला दादा भुसेंचा सकाळी मेसेज होता की सकाळी 11 वाजता SSKला बैठक आहे आणि म्हणून मी या बैठकीला आलो. मला काही माहिती नाही, मला पक्षाचा उमेदवार दिला की नाही तेही माहिती नाही, उमेदवार कोण आहे तेही माहिती नाही. फक्त दराडे उमेदवार शिंदे सेनेच्या वतीने दराडे उमेदवार दिले एवढं मला कल्पना आहे. पण त्यामुळे आता सरोजताई आयरे पण इथं माझ्याबरोबर बसलेले आहेत वरती, त्यामुळे पक्षाचे अजून आदेश नाही आहेत आम्हाला.
नाही पण कोकाटे साहेब, पक्षामध्येच काही चाललंय काय कोणाला माहित नाही. तुमच्या पक्षाकडून एबी फॉर्म दिलेला, उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे, तुम्ही म्हणता तुम्हाला माहित नाही.
नाही, अजून त्या संदर्भात पक्षाकडनं मिटिंगच झालेली नाही. जर पक्षाची मिटिंग झाली जिल्ह्यामध्ये तर पक्षाच्या मिटिंगला आम्हाला जावंच लागेल, it's compulsion. त्यामुळे पक्ष जे सांगेल तेच आदेश आम्ही या ठिकाणी पाळणार.
Thank you.
महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी घेण्यात आलेल्या या बैठकीमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी सामील झाल्याचा दावा पालकमंत्री यांनी केला असून राष्ट्रवादी काँग्रेस देखील महायुतीच्या उमेदवारासाठी काम करणार असल्याचं दादा भुसे यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर महायुतीमध्ये कोणीही नाराज नसल्याचंही भुसे यांनी स्पष्ट केलंय.
निवडणूक झाली, आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आली, मात्र त्यांची नाराजी दूर होत नाहीये. हा फटका विधानसभेला आपल्याला बसू शकतो असं वाटतं का मित्र पक्ष म्हणून?
आपण कसं काय बोलतो त्यांची नाराजी आहे?
ते उघडपणे बोलतायत ना नाराजी.
बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही. भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता दादा भुसे जरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही आमदार महोदय, काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
देखील आपल्या बैठकीला आले,
आम्ही सर्व एकत्रित आहोत.
पण आले नाहीत ना.
भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ही आपल्याला माहिती आहे की साधारणपणे या 5 जिल्ह्यांमधनं 70,000 मतदार आहेत. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर 25,000 मतदार आहेत आणि म्हणून सर्व मतदार राजांपर्यंत म्हणजे मर्यादित मतदार आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे यासाठी ही बैठक होते. त्या पदाधिकाऱ्यांच्या थ्रू पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं. माननीय भुजबळ साहेब पण महायुतीचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळं काम करतो आहोत.
त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं का बैठकीत?
बिलकुल.
कारण राष्ट्रवादीचा अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना बैठकीबद्दल माहिती
माहितीच नव्हतं.
नाही, अशा प्रकारे
अजित पवार गटाच्या उमेदवाराला अर्ज भरतोय तुम्ही म्हटलं होतं, मात्र तरी त्यांनी माघारी घेतलेली आहे.
हो, बोललो होतो, परंतु आपण बघितलं असेल की या धावपळीमध्ये तेव्हा मी पण मुंबईला होतो. साधारणतः 10 ते 12 उमेदवारांनी किशोर दराडेंकरता माघार घेतलेली आहे.
दुसरीकडे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी या बैठकीसाठी महायुतीच्या सर्व पक्षांना निमंत्रित केलं असल्याचं सांगितलंय.
काय नक्की बैठक कशासाठी?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आपल्या लोकांना थोडासा याचा संभ्रम होता का आपण सगळे एकत्र आहात का, पण आम्ही सर्व एकत्र आहे. महायुतीचे जेवढे घटक पक्ष सगळे आम्ही एकत्र आहे. आत्ताच माणिकराव कोकाटे असतील, सुरजना आहिरे असतील, आठवले गटांचे प्रकाश लोंढे असतील, भाजपाचे अनसपुरे साहेब असतील, सेनेचे दादा भुसे असतील, सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन आणि मला विजयासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
कोकाटेंचं तुम्ही नाव घेतलं, मात्र कोकाटेंना हेच माहित नाही का महायुतीचा उमेदवार कोण आहे? तुम्ही कोकाटे
आत्ताच त्यांनी सांगितलं, त्यांचं भाषण आहे, तुम्ही त्यांची बैठक घेऊ शकता का त्यांनी सांगितलं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना सर्वात जास्त मतांनी निवडून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे.
नाही,
आणि सुरजाताई आता आहेच ना.
महायुतीचे दुसरे मंत्री Chhagan Bhujbal तुमच्या बैठकीला येत नाही.
नाही, त्यांना निरोप पोहोचला नसेल, येतील ते, काही प्रॉब्लेम नाही.
पण मग म्हणजे तुमची उमेदवारी आणि तुमच्याकडनं निरोप गेला नाही.
नाही, ते मी आता मुळात महत्वाचे की मी जळगावून येतोय, पक्षाने आता मला फोन केला का इथं मीटिंग ठेवलेली, कोणाकोणाला आमंत्रण दिलं हे मला सांगता येणार नाही. त्या संदर्भात
कोकाटेंनी सांगितलं मीडिया समोर का महायुतीचा उमेदवार कोण आहे हेच मला माहिती नाही.
महायुतीचा उमेदवार त्यांनी वर भाषण केलं ना, आता इतक्यात भाषण केलं ना, सुरजनताई त्यांची बाईट घेऊ शकता.
मग मीडिया समोर त्यांनी असं का बरं सांगितलं?
दराडे साहेब,
त्यांना विश्वासात घेतलं जात नाही असं वाटतंय का?
नाही, हा
एकूणच असे विषय महायुतीचे दोन कॅन्डिडेट आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीचं पण आहे, शिवसेनेचं पण आहे, त्यामुळे आमदारांना माहिती आहे की महायुतीचा कोण नेमकं हे आहे तुम्हाला.
दादा, दोन
महायुतीचा आमदार किशोर दराडे, किशोर भिकाजी दराडे हेच अधिकृत उमेदवार आहे.
बरोबर आहे.
दादा.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या प्रमुख पक्षांनी एकत्रित येऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या वाटपा काढणं अपेक्षित असताना लोकसभेत असलेली राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी शिक्षक मतदारसंघासाठीही कायम असल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. विशेष म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, जळगाव अशा 5 जिल्ह्यांमधून मतदान अपेक्षित असताना दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ आणि कळवणचे आमदार नितीन पवार, दिलीप बनकर या प्रमुख आमदारांसह लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकमुखी पाठिंबा देणारे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनीही या बैठकीकडे पाठ फिरवल्यामुळे महायुतीसाठी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही अवघड ठरू पाहते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवेंसाठी महायुतीतील ही नाराजी नाट्य फायद्याचं ठरणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. परंतु मग Chhagan Bhujbal हे या बैठकीला का आले नाहीत असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. Lokmat.comसाठी किरण नाईक, नाशिक.